स्पंदन हृदयालय या हॉस्पिटलमध्ये आज माजी मंत्री जयंत पाटील यांच्या हस्ते अत्याधुनिक ॲनेस्थेशिया मशीनचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवर तसंच डॉक्टर रियाज मुजावर यांच्यासह इतर डॉक्टर्स आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
स्पंदन हृदयालय मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आपल्या सांगली, मिरज, कुपवाडमध्ये सुरू झाले आणि डॉक्टर रियाज मुजावर, अमित जोशी, डॉक्टर सचिन गावडे आणि योगेश जमदे यांनी मिळून अतिशय उत्तम असं हॉस्पिटल सुरू केले. सांगली, मिरज, कुपवाडमध्ये एवढं आधुनिक आणि पेशंटने पाय ठेवल्यापासून बाहेर जाईपर्यंत त्याचा पूर्ण विचार करून त्याचं इन्फेक्शन शून्य राहील कसं, त्याला किती क्विक पाहिजे त्या सर्व्हिसेस मिळतील, एखादी प्रोसिजर करताना काही कॉम्प्लिकेशन झाले तर त्याला ताबडतोब पर्याय काय, या सगळ्यांचा बराच विचार करून इथं हॉस्पिटल उभं केलेलं आहे. आणि या हॉस्पिटलने एवढा दूरदर्शीपणाने विचार केलेला आहे की हार्ट ट्रान्सप्लांट पण करण्याची यंत्रणा आणि व्यवस्था भविष्यात करावी लागली तर ऑपरेशन थिएटर देखील त्याच पद्धतीचे तयार करण्याचं काम इथे झालेलं आहे. मला वाटतं एवढं आधुनिक हॉस्पिटल आपल्या सांगली जिल्ह्यात पहिल्यांदाच होते की ज्यांच्यामध्ये सेवा हा भाव आहे आणि सुरू झाल्यापासून फार दिवस झाले नाही, 700 पेशंट्सनी इथल्या ट्रीटमेंटचा लाभ घेतलेला आहे आणि कुणालाही इन्फेक्शन झालं नाही, कुणालाही कधी त्रास झाला नाही. आणि त्यामुळं 24 तास कायम यात साधी डॉक्टरपैकी एक डॉक्टर कायम असणार, रात्री अपरात्री देखील, अशी अरेंजमेंट करून हे हॉस्पिटल उभं करण्याचं काम डॉक्टर रियाज मुजावर यांनी केले. मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या हॉस्पिटलमुळे सांगली जिल्ह्यातल्या हृदयविकार ज्यांना होईल किंवा झाला असेल त्यांना अतिशय सुवर्ण संधी आहे इथल्या इथे उपचार करून घेण्याची आणि त्यासाठी मी त्यांना मनपूर्वक अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज स्पंदन हृदयालयामध्ये माननीय मंत्री साहेब जयंत पाटील साहेबांचं आज हस्ते आपल्या अनेस्थेशिया मशीनचे उद्घाटन झालं आहे. या अनेस्थेशिया मशीनचे महत्व म्हणजे हे पश्चिम महाराष्ट्रातले पहिले अनेस्थेशिया मशीन आहे, भुलेचे मशीन आहे. त्याच्यामध्ये डेप्थ ऑफ अनेस्थेशिया म्हणजे पेशंटला किती भूल दिलेली आहे, त्या मशीनवर कोणत्याही प्रकारची कार्डियाक, न्यूरो तसेच जन्मजात डे वन बाळाची सुद्धा सर्जरी त्या मशीनद्वारे भूल देऊन करू शकतो आपण. आज ह्या मशीनीच्या अंडर आपण एक 70 वर्षाचे वृद्ध व्यक्ती, ज्यांच्या मेंदूमध्ये रक्तस्राव झाला होता, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम असा होता की मेंदूमध्ये रक्तस्राव झालेली नाडी फुटलेली होती व जी नाडी सुरुवातीला ब्लॉक पण होती, त्या ह्या नाडीमध्ये सुरुवातीचा ब्लॉक ओपन करून त्या ठिकाणी स्टेंट टाकण्यात आला व जी नाडी फुटली होती त्यामध्ये फ्लो डायरेक्टेड स्टेंट करून तो फुटलेल्या नाडीचा पार्ट सुद्धा हा बंद करण्यात आला. या प्रकारची सर्जरी ही बहुधा पश्चिम महाराष्ट्रातली पहिली सर्जरी आहे. ही सर्जरी फक्त 2 तासात झाली. या सर्जरीनंतर पेशंटची भूल पूर्णपणे 2 तासामध्ये कमी करून पेशंट आता पूर्णपणे शुद्धीवर आहे. ह्या प्रकारच्या ॲडव्हान्स हृदयाच्या, मेंदूच्या, किडनीच्या तसेच सर्व प्रकारच्या मल्टी स्पेशालिटी सर्जरी आता स्पंदन हृदयालयामध्ये शक्य झाल्या आहेत व स्पंदन हृदयालय हे 106 आयसीयू बेड असलेले तसेच वॉर्डमध्ये सुद्धा व्हेंटिलेटरची सोय असलेले हे पहिले सांगलीतले रुग्णालय आहे. याबद्दल आम्हाला सर्व अभिमान आहे. आम्ही सर्व लोकांना ज्यांना पूर्वी मुंबई, पुण्यात जायला लागत होते, त्या सर्व प्रकारच्या सर्जरी या स्पंदन हृदयालयाद्वारे मिरजेमध्ये उपलब्ध करून देत आहोत. Thank you.